नमस्कार. रमाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय इरावतीवर धावून गेलेला असतो. अक्षय इरावतीला बोलतो, लाज वाटते मला तुझी लाज. अगं असं का वागलीस? का आमच्या भावनांशी खेळलीस? असं वागून तुला काय मिळालं? हे घर उद्ध्वस्त करायला निघालीस तू घर. तेवढ्या तिथे शशिकांत मुकादम आणि पार्वती आजी मोठ्याने बोलतात, इरावती अगं विश्वासघातकी आहेस तू, विश्वासघातकी. तुझ्यासारख्या बाईला तर मी कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळं काही नीट होऊ दे, नाहीतर तुझी कशी लायकी काढेन ना ते तुला माहिती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अरे तुमची काय लायकी आहे आता? तुमचा मिळ मुळात हा बिझनेसच राहिला नाही. अरे जरा विचार करा तुमची काय अवस्था झाली ती. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतो, बस झाला इरावती, बस झालं. अगं आईला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकलंस. अगं खरंच आम्ही काय पुण्य केलं होतं देव जाणे, पण रमा वेळेवरती आली म्हणून आम्ही तिथनं सुटलो. खरं तर मी वेड्यासारखा वागत होतो, पण रमाने मला सावरलं. अक्षय आमचं चुकलं, आम्ही तुझी पाय धरून माफी मागतो. त्यावेळेला अक्षय त्या दोघांनाही लाताडत म्हणतो, गप्प बसा, आज माझी रमा तुमच्या उपयोगाला आली म्हणून तुम्ही असं बोलताय. अहो पण तुम्ही माझ्या रमाची काय अवस्था केली याचा तरी विचार करा. तुमच्यामुळे तिला माझ्यापासून सात वर्ष लांब राहावं लागलं. या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. इरावती तू तर माझ्या मनातून उतरली, साप मनातून. तेवढ्यात मात्र इरावती बोलते, अक्षय काय करणार आहेस तू आता? तुझी गेलेली सात वर्ष तर तू परत आणू शकत नाहीस ना. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, बोल ना अक्षय बोल. त्यावेळेला रमा बोलते, गेलेली सात वर्ष जरी आम्ही परत आणू शकत नसलो तरी सुद्धा तुझ्यासारख्या बाईला आम्ही धडा मात्र शिकवू शकतो. तुझी काय लायकी आहे आम्ही तुला नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे तू माझ्याशी पंगा घेऊ नकोस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अच्छा कोण बोलतंय? जिला सात वर्षापूर्वी मी रडवलं ती? अगं तुझी काय लायकी आहे रमा, जरा विचार कर रमा. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, विचार करायची गरजच नाही, कारण विचार करण्यासारखी आता वेळच नाहीये. अक्षय ही बाई एक नंबरची निर्लज्ज आहे. स्वतःच्या आईला तर हिने मारण्याचा प्रयत्न केलाच, पण माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. या बाईला तर मी चांगलाच धडा शिकवणार.
आता तर मला कळून चुकलंय ही बाई काय लायकीची आहे ती. पण एकच गोष्ट अक्षय सांगेन, प्लीज स्वतःला सावर, नाहीतर नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय रमा बरोबर बोलते, अक्षय प्लीज स्वतःचा विचार कर, कारण काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर हे सगळ्या गोष्टी तू सावरल्याच पाहिजेस. अक्षय ही बाई दिसते तशी नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला माहिती आहे या बाईची काय लायकी आहे ती. मुळात ही बाई आता माझ्या डोळ्यासमोरच नको आहे. तेवढ्यात तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांना बघून इरावती बोलते, तू मला पोलिसांच्या ताब्यात देणार? अक्षय जरा विचार कर, विचार. जोपर्यंत तू विचार करत नाहीस ना तोपर्यंत काहीच सिद्ध होणार नाही. अक्षय तू जर का विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता सगळंच काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. अक्षय काही झालं तरी सुद्धा तू एक लक्षात ठेवायचं आहेस, आता सगळ्या गोष्टींची वाट लागणार. तुला काय वाटलं तू माझं सत्य समोर आणलंस म्हणजे तू सहजासहजी सुटलास? तर नाही अक्षय, मी तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, उद्ध्वस्त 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 म्हणजे काय? जरा विचार करा तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा. मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाहीयेत. असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण तरी सुद्धा एकच गोष्ट सांगेन, प्लीज स्वतःचा विचार करा. तेव्हा मात्र खूपच राग इरावतीला आलेला असतो. त्यावेळेला इरावती काही बोलणार तेवढ्या सीमा इरावतीला थोबडवते आणि सीमा इरावतीला बोलते, माझ्या मुलांच्या आयुष्याची जी वाट लावायची होती ती लावलीसच, पण आता जर का माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड जरी केलीस ना तरी सुद्धा तुझी बिकट अवस्था करेल. तेव्हा लगेच इरावती बोलते, बापरे मी घाबरले ना, एवढी घाबरले की मी सांगू शकत नाही, बापरे. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, तुझी नाटकं बंद कर ग, तुझी सगळी नाटकं मला समजतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, आता तुझे दिवस भरले. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झालं, माझे दिवस भरले भरले नाचवायची गरज नाही. मी जे काही वागते ना ते अगदी योग्य वागते, काही चुकीचं वागत नाही. पण तुम्ही जरा विचार करा तुम्ही कसं वागता ते.
तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता सगळंच संपलंय, मला आता या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, विषयावर बोलायचं नसेल तरी सुद्धा तुला जेलमध्ये तर जावंच लागणार, कारण इरावती तुझ्या आयुष्याची वाईट दिवस आता सुरू झालेत. तू आम्हाला दोघांना लांब केलंस ना, पण तुझ्या आयुष्याची सर्व स्वप्न आता तुला जेलमध्येच रंगवायची आहेत, कारण तू आता जेलमधून बाहेर पडूच शकत नाहीस. इरावती, तुझी आयुष्य संपलंय. खरं सांगायचं तर आता तू विचार कर की तू कसं वागायचं असते. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, पुरे, माझा अपमान करायची गरज नाही. मी जे काही वागले ना ते अगदी योग्य वागले, काही चुकीचं वागलेली नाही. प्लीज स्वतःहून जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आता सर्वच संपलंय, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. एकच गोष्ट ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्यांना मला धडा शिकवायचा आहे. आई पार्वती आजी आणि या शशिकांत मुकादमला आत्ता मात्र मी सोडणार नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय तू जी देशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. अक्षय तू काळजीच करू नकोस. खरं सांगायचं तर आमचं चुकलं याची मला जाणीव आहे, पण प्लीज प्लीज तू जे काही आहे ते समजून घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला काही समजून घ्यायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अरे त्यांना पश्चाताप झाला हे स्पष्ट दिसतंय. अक्षय अरे असं नको करूस, त्यांना एक संधी तर दे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, आता मला संधी वगैरे काहीच द्यायची नाही. आता सगळं काही समाप्त आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय शशिकांत आणि पार्वतीला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.